नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण या विषयावर 10 वाक्ये लिहिणार आहोत. पर्यावरणामध्ये सजीव आणि निर्जीव घटक असतात. सजीव घटक म्हणजे झाडे, प्राणी आणि मानव. निर्जीव घटक म्हणजे सूर्य, पाणी, हवा इत्यादी. जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी पर्यावरणाला विशेष महत्त्व आहे. आजच्या काळात मनुष्याच्या लोभामुळे पर्यावरणाची मोठी हानी झाली आहे. झाडे तोडल्यामुळे, जमीन, पाणी आणि वायू प्रदूषणामुळे पर्यावरणाची हानी होते. त्यामुळे सर्व सजीवांमध्ये अनेक आजार होतात. पर्यावरण प्रदूषण हा जगभरात चिंतेचा विषय बनला आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने दरवर्षी 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. आपल्या पर्यावरणाचे रक्षण करणे ही सर्व लोकांची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.